सिद्धार्थ सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले एच सेट टॉप बॉक्स धमाका ऑफर या वर्षा नवीन वर्षात तुमच्या घरी आनंदाची एक अद्भुत भेटाणा टाटा प्लेचा नवीन एच सेट टॉप बॉक्स तुमच्या मनोरंजनाच्या अनुभवाला नवीन उंचीवर घेऊन जाईल टाटा प्ले नवीन ग्राहकांसाठी मर्यादित काळासाठी कॅशबॅक ऑफर देत आहे तुम्ही विद्यमान डिश टीव्ही सन डायरेक्ट किंवा व्हिडिओकॉन डी टी, टी, टी चे ग्राहक असल्यास तुम्ही टाटा प्लेवर स्विच करू शकता आणि एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये किंवा मोफत एचडी सेट टॉप बॉक्स मिळवू शकता तुम्हाला तीन हजार सहाशे रुपये कॅशबॅक रिचार्ज देखील मिळेल टाटा प्ले एच ई कनेक्शन धमाका ऑफर तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या आता नॉन स्टॉप मनोरंजनासाठी सज्जवा कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आहोत तुम्ही फक्त पे करा तीन हजार नव्याण्णव रुपये आणि मिळव कॅश बॅक तीन हजार सहाशे रुपये रिचार्ज बॅलन्स आणि त्यासोबत मिळवा टाटा प्लेच ही सेट टॉप बॉक्स अगदी मोफत तीन हजार सहाशे रुपये बॅन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत तीन हजार सहाशे रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले डी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक भाषांचा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेल मधून तुमचे आवडते पॅकेज निवडा टाटा प्ले सेट टॉप बॉक्स तुम्हाला मिळेल एच डी पिक्चर क्वालिटी डॉलवी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्षाची वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले एच डी सेट टॉप बॉक्स सोबत तुम्हाला मिळेल एचडी सेट टॉप बॉक्स युनिवर्सल रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी एचडीएमआय केबल पॉवर अडॅप्टर टाटा प्ले ही ती एक खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज टी करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध काला साथी कोणते ही ऑफर मर्यादित काळासाठी कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे फक्त पे करा तीन हजार नव्याण्णव रुपये आणि मिळवा तीन हजार सहाशे रुपये तुमच्या टाटा प्ले अकाउंट मध्ये सोबत मिळवा टाटा प्ले हेच ही सेट टॉप बॉक्स अगदी मोफत हा विश्वसनीय करार चुकू नका त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या या विलक्षण ऑफर चा तुम्हाला केवळ एचडी सेट टॉप बॉक्स से मिळत नाही तर तुमचे पसंतीचे चॅनेल निवडण्यासाठी आणि अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी छत्तीसशे रुपये शिल्लक देखील मिळत आहे आमची रिचार्ज प्रक्रिया त्रासमुक्त आहे आणि एकदा तुम्ही रिचार्ज केल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कस्टमाइज करण्याची लवचिकता तुमच्याकडे असेल टेक्निशियन द्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत हाय टाटा स्काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ बी टी एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथराइज पार्टनर